नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण खूप टेस्टी असा केक तयार करणार आहे. हा केक अगदी घरच्या साहित्यात आणि मोजक्या साहित्यात तयार होणार आहे. तर यासाठी मी एक वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण दूध घेतलं सगळं साहित्य त्याच वाटीने घ्यायचं आणि त्याच वाटीने पाऊण वाटी एवढी मी साखर घेत आहे. दुधात साखर टाकून घ्यायची आणि दूध रे रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे आणि त्यात अर्धी वाटी एवढं रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं स स्मेल ज्या ऑइलला येत असेल ते ऑइल घेऊ नका, रिफाईंड ऑइलच वापरा. आणि हे सगळं साहित्य आपण एकत्र एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपण जाडच वापरलेली आहे, कारण की जाड साखर, तेल आणि दूध हे मिश्रण छान एकत्र होतं. आपण जर पिठी साखर घेतली तर ती पटकन मेल्ट होते आणि त्यामुळे तेलाचा जो आपण प्रमाण घेतलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होत नाही. आणि त्यात आपण व्हॅनिला इसेन्स ॲड करत आहे. व्हॅनिला इसेन्स अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही विलायची पावडर वापरली तरीही चालेल. या प्रकारे हे सगळं मिश्रण या पद्धतीने आपण एकजीव करून घ्यायचं. नाहीतर कसं होतं की तेल वरती तरंगत राहतं, म्हणजे ते मिश्रण व्यवस्थित एकत्र होत नाही. असं करू नका, व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्याच वाटीने मी दीड वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हा केक करू शकता. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्यात मी टुटी फ्रुटी टाकून घेत आहे. या टुटी फ्रुटीला मी थोडासा मैदा लावून घेतला होता, त्यामुळे ही बॅटरमध्ये एकदम खाली जाऊन बसत नाही आणि व्यवस्थित सगळे मिश्रण मिक्स होतं. आणि यात मी इनो टाकत आहे. इनोऐवजी बेकिंग पावडर आणि सोडा टाकून देखील केक खूप छान तयार होतो, पण आपल्याला हा अगदी सोप्या पद्धतीचा केक करायचा होता, त्यामुळे मी इनो घेत आहे. हा साधा इनो आहे, फ्लेवर्ड इनो यासाठी वापरू नका. आणि थोडंसं इनो टाकल्यावर आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि इनो छान फेटून घ्यायचा, म्हणजे आपल्या केकचं बॅटर व्यवस्थित असं तयार होतं. केक टिन मी आधीच तयार करून ठेवला होता, त्याला एक पेपर लावला होता आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. त्यात तुम्ही बघू शकता असं स्मूथ एकदम बॅटर छान तयार झालेलं आहे. ते यात टाकून घ्यायचं आणि थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे यातले एअर बबल निघून जातात आणि आपला केक खूप छान असा फुलतो. त्यावर थोडीशी टुटी फ्रुटी आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि केक सजवून घ्यायचा. हे तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट कमी किंवा जास्त करू शकता किंवा फक्त टुटी फ्रुटी टाकली किंवा साधा प्लेन व्हॅनिला केक केला तरी तो देखील खूप छान लागतो. एकीकडे मी कढई फ्री हीट करायला ठेवली होती, म्हणजे जोपर्यंत आपलं सगळं केकची तयार होईल तोपर्यंत कढई मीडियम गॅसवर मी गरम करायला ठेवून दिली होती. आता केक टिनमध्ये केक पूर्ण तयार झालेला आहे. यावर मी थोडेसे ड्रायफ्रूटनी सजावट करून घेतली. एकदा थोडासा केक टिन परत टॅप करून घ्यायचा आणि मग आपण प्रीहीट केलेल्या कढईत हा केक ठेवून द्यायचा. केक तयार व्हायला आपल्याला साधारणपणे तीस ते चाळीस मिनिटं एवढा वेळ लागतो. आपला केक थोडासा मोठा आहे त्यामुळे थोडा जास्तही वेळ लागू शकतो. यासाठी मी कढईत हा केक ठेवून घेते, त्यावर झाकण ठेवायचं.
आणि आपण तीस ते चाळीस मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हा केक तयार करून घेत आहे. हा केक थोडा मोठा असल्यामुळे मी मीडियम फ्लेम केली आहे. तुम्ही जर केक थोडा कमी करत असले, छोटी वाटी घेत असले तर एकदम लो फ्लेम करा आणि त्यावर तीस ते चाळीस मिनिटं केक छान बेक करून घ्या. तुम्ही बघू शकता आपला केक चाळीस मिनिटात छान शिजलेला आहे. आता आपण याचा थोडासा थंड करून घ्यायचा आणि बेकिंग पेपर जो आपण घेतला आहे तो काढून घ्यायचा. हा बटर पेपर न वापरता मी साधा झेरॉक्सचा पेपर वापरलेला आहे. त्याऐवजी तुम्ही बटर पेपर वापरू शकता किंवा साधा मैद्याने सुद्धा आपण केक टिन ग्रीस करून घेतला तरीही चालू शकतो. आपण याचा पेपर पूर्ण काढून घ्यायचा आणि केकच्या आवडीप्रमाणे स्लाइस आपण कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान झाला आहे, एकदम स्पंजी आणि हा खूप टेस्टी झाला आहे. तर अशाच प्रकारचे मी केकच्या रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आधीही अपलोड केलेल्या आहे. आणखी तुम्हाला केकच्या रेसिपी पाहायच्या असल्या तर तसंही कमेंट करून कळवा, म्हणजे आपण तशा केकच्या रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. मला थोडी घाई होती त्यामुळे मी केक लवकर कट करते, त्यामुळे हा थोडासा कोमट आहे. पण तुमच्याकडे जर वेळ असला तर तुम्ही हा केक पूर्ण थंड होऊ द्या आणि त्यानंतर कट करा. आणि तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तुमच्या कमेंटमुळे आणखी मला उत्साह येतो आणि आणखी वेगवेगळ्या रेसिपी करायला छानही वाटतं. तर धन्यवाद.